सामन्यांच्या व्यवस्थापकांचाच हा सामना.
गरम होऊन राहिला, चार्जिंग लावतो.
तशी इथं हिटलं हे तापलं टेबल ताप.
कोथळी संघाची भिंत, डोंगर, पर्वत. माननीय कुमार साहेब नॉन स्ट्राईकला. त्यांनी जर षटकार मारला तर थोरात सरांकडून एक हजार एक रुपयाचं बक्षीस, गंभीर सरांकडून एक हजार एक रुपयाचं बक्षीस.
हो, तेच तुम्हाला हाका मारत होतो.
हा का? नाही, माझं लक्ष नाही.
सामन्याला सुरुवात. वामन सरांचा पहिला चेंडू
दोन्ही मारले बरं का जेवायला.
तेच नाही
प्रथम
काहीसा बॅटीच्या जवळून मागे जाताना.
पाहिलं ना.
अतिशय शिस्तबद्ध अशी टीम दिसते, टीम खिरविरे, सह्याद्री टायगर्स खिरविरे.
अरे
टायगर विरुद्ध लायन असा हा सामना. एक लायन नॉन स्ट्राईकला उभा आहे. आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय कुमार सर, सदानंद चव्हाण,
शिवाय एक धाव फरक
एक नावच
सदानंद चव्हाण यांनी मंचाकडे यायचं.
फायनल.
वामन सरांचा पुढील चेंडू पुन्हा एकदा बॅटला बीट करून गेला.
पहिल्याला कर्जत होतं, मोठ्याला कोपरगाव होतं, दुसऱ्याला
अतिशय सहा हजार किलोमीटर पर आवरने बॅटचा स्पीड,
सेमीफायनल काढलं पाहिजे.
परंतु
आपले कोण होते?
बॉलची आणि बॅटची गाठभेट नाही. दोघांना एकमेकांचे तोंड पाहणं आवडतं. पुन्हा पुढचा चेंडू घेऊन येतात वामन सर.
चला, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
अतिशय कसलेला असा हा गोलंदाज आणि पुन्हा एकदा तो स्पीड,
पहिल्या मोठ्या गटात चार मॅच झाल्या, लहान एकही बाद.
हा.
आता एकही नाही, एक म्हणजे एकच बाद टोटल आठ सामन्यांमध्ये.
तीच स्थिती. आउट झालाय का? आम्हाला सांगा.
नाही नाही, भारीच एकदम परत खेळली.
मेहनत आहे काय काय
चर्चा चर्चा सामन्याची आणि या संपूर्ण व्यवस्थापनाचे आधारस्तंभ माननीय कुमार साहेब दोन सूचना देताना आणि सूचना मिळालेली आहे झरेकर सरांना. बघूया या सूचनेचा त्यांच्यावर काय परिणाम होतोय.
ओ सोडला.
त्या सूचनेला आहे कुमार साहेबांना माननीय गारोडकर साहेबांकडून एका सिक्स साठी दोन हजार एक रुपयाचे पारितोषिक आहे.
उठायचंच काय?
दुसरं कुठे पाहिजे? इकडं. हे आणि ते लावायला हर्षल.
बर, ओव्हरला पाचशे.
त्याला वाटलं कॅच घेतला.
माननीय नेहे सरांकडून कोणत्याही मेडन ओव्हरला पाचशे एक रुपयाचं बक्षीस. जबरदस्त असं बक्षीस या ठिकाणी.
हर्षल सोनवणे सरांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे.
वामन सरांचा पुढे चेंडू, नुकताच मागच्या चेंडू कॅच सुटला. कुमार साहेबांनी चढवला चेंडू. जबरदस्त असा षटकारापासून केवळ काही इंच लांब राहिलेला हा चेंडू. कुमार साहेबांनी दोन धावा काढल्यात आणि पाच हजाराच्या बक्षिसापासून केवळ चार धावा दूर. माननीय कुमार साहेब या संघाचे, या संपूर्ण सामन्याचे आधारस्तंभ माननीय कुमार साहेब फलंदाजी करता तयार. अतिशय कसलेला असा गोलंदाज वामन डगळे पुढचा चेंडू घेऊन येतोय. संघाची धावसंख्या तीन. हो, जबरदस्त असा शॉट कुमार साहेबांचा आणि फिल्डरला बीट करून चाललेला आहे. बघूया काय होतंय. आमच्या नरेंद्र आमच्या नरेंद्रने अडवलेला हा बॉल कुमार साहेबांचा. जबरदस्त असा शॉट माननीय साहेबांनी मारलेला. ओव्हर झालेली आहे, धावसंख्या पोहोचली आहे पाच वर. एक षटक पूर्ण झाल्यावर धावसंख्या पोहोचली आहे पाच वर. वामन सरांची ओव्हर संपलेली आहे संघाचं आणि वामन सरांचं वैयक्तिक पहिलं षटक या ठिकाणी संपलं.
योगेश सर, काय तुम्हाला वाटतं ही मॅच कुमार साहेब जिंकतील का?
जिंकण्याचा तर कसोशीने या ठिकाणी प्रयत्न दिसतोय आणि त्यांनी जी तयारी केली आहे ती तयारी त्यांच्या या सलग मिळालेल्या चौकारामधून दिसते. दोन दोन धावा त्यांनी पळून काढल्या.
मला वाटतं जर कुमार साहेब शेवटपर्यंत जर टिकून राहिले तर हा सामना एकतर्फी होईल, म्हणजे त्यांच्या बाजूने त्यांच्या बाजूने त्यांच्या बाजूने.
आपण तो कोणाच्या तर्फे होईल हा मोठी हा मोठा शंकेचा विषय आहे. या ठिकाणी तपास सर हे वाक्य ऐकून खुश झालेले आहेत संघाचे कर्णधार, परंतु कुमार साहेबांना कमी समजण्याची चूक खिरविरे संघाने करू नये. आता त्यांच्या सामन्याची आणि बॅटिंगची झलक तुम्ही पाहिली असाल.
योगेश सर, मला थोडासा डावपेच असा वाटतोय खिरविऱ्याचा की ओपनिंगची पेअर आउटच करायची नाही असं मला वाटतंय त्यांच्याकडनं.
ओपनिंग प्लेअर जर त्यांनी आउट केले नाही तर त्यांना कुमार सरांचा साहेबांचा झंझावात दिसेल आणि चेंडू सगळे सीमारेषा पलीकडे दिसतील
निश्चितच
अशी कोतो संघाची खूप इच्छा आहे. बघूया पुढचा चेंडू काय होतंय. कुमार साहेब स्ट्राईकला. जबरदस्त असा सीमारेषा पलीकडे गेलेला आहे चेंडू जवळपास आणि कुमार साहेबांच्या बॅटीमधून
थोडी ताकद कमी पडते असं मला वाटतंय योगेश सर.
हा थोडेसे स्पर्धेचे नियम डावलून कुमार साहेबांना रनरची गरज आहे असं वाटतंय मला, पण आता त्याला पर्याय नाही साहेब, नियम तुम्हीच पाडलेले आहेत.
अतिशय चुरशीचा असा हा सामना या संपूर्ण तालुक्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण केलेले आदरणीय कुमार सर.
आणि हा आणि निश्चितच चौकार असणार आहे. आणि कुमार साहेबांच्या बॅटमध्ये निघालेला हा पहिलाच कळवणारी चौकार पंचांनी चौकार घोषित केला आहे.
चौकार जबरदस्त, टाळ्या टाळ्या होत जरा.
ए गाणं बिणं.
बॅट्समनच्या बॅटमधून निघालेला सुरेख चौकार.
आता षटकारासाठी घोषणा केलेले सर्वच प्रायोजक टेन्शन मध्ये आलेले आहेत. कारण
निश्चितच अशी जर बॅटिंग करत राहिले तर चेंडू त्यांच्या बॅटवर हळूहळू चढत जाणार आणि एक दिवस तो चेंडू बाउंड्रीच्या पार चढणार, यात काही शंका नाही.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा
आपटून टाकले चेंडू,
आपटून टाकला चेंडू. साहेबांनी पंचांकडे पाहिलंय, पंचांनी
शंका नाही.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा
आपटून टाकले चेंडू.
आपटून टाकला चेंडू. साहेबांनी पंचांकडे पाहिलंय, पंचांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.
मोठ्या आशेने त्यांनी पाहिलं होतं, परंतु पंच स्टीव्ह बकनर सारखे उभे आहेत, त्यांच्यावर कोणताही परिणाम त्यांच्या
वन बाउन्स वन बाउन्स दिलेला आहे.
आणि हा निश्चितच खूपच बाहेरून जाणारा चेंडू, परंतु साहेबांच्या काही पट्ट्यात त्यांनी स्थान सोडल्यामुळे कदाचित चपल झाल्यामुळे पंचांनी हा वाईड नाकारला आहे.
रवी तर्फे आमचा बालमित्र अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करताना पुढचा चेंडू घेऊन येतो.
आणि हलकासा कट करून दिला आणि आता मात्र हो
हलकासा कट केलेला आहे, एक धाव पूर्ण केलेली आहे. जबरदस्त साहेबांची जबरदस्त अशी फलंदाजी आणि ओव्हर संपलेली आहे. दोन षटकांचा खेळ संपल्यानंतर धावसंख्या झाली आहे तेरा आणि चोवीस बॉल एकोणपन्नास धावांची अद्यापही गरज आहे.
का दशरथ सोंगाळ.
दशरथ सोंगाळ सर.
दशरथ सोंगाळ सर, अतिशय हा तरुण खेळाडू आणि तरुण खेळाडू आणि एका तरुणाचा सामना दुसरा तरुण करणार आहे. बघूया कुमार साहेब किती षटकारांची आतषबाजी करतायत. दरम्यान आमचे मित्र सन्मित्र प्रतीक नेटके सर दोन हजार एक रुपये रोख घेऊन माझ्या जवळ आलेले आहेत कुमार साहेबांसाठी. परंतु माझी पण खूप इच्छा आहे की साहेबांना बक्षीस मिळावं, परंतु काय होते बघूया.
सोंगाळ सरांची बॉलिंग. पहिला चेंडू घेऊन येतो पहिला चेंडू घेऊन येतोय दशरथ सोंगाळ. पहिला चेंडू, स्वतःच वैयक्तिक पहिलं षटक आणि सामन्याचं तिसरं षटक. पहिला चेंडू कुमार साहेबांकरता. बघूया काय होतंय. संपूर्ण शांतता आणि
आणि आता मात्र निश्चितच ही शर्यत बघूया आणि हो जिंकलेली आहे.
बॉलने बॉलने शर्यत जिंकलेली आहे.
ही शर्यत चेंडूने जिंकलेली आहे आणि कुमार साहेबांना मिळाला हा पहिला खणखणीत चौकार.
दुसरा दुसरा
बॅट्समनच्या बॅट मधून निघालेला सुरेख चौकार.
आमचे मित्र
पुढील सामना समशेरपूर वर्सेस मवेशी, दोन्ही संघांनी तयार व्हायचंय. मला शिक्षकांचं निश्चित कौतुक करावं लागेल का योगेश सर, अतिशय कोणताही वेळ न दवडता हे सामने अविरतपणे सलगपणे सकाळपासून चालू आहेत आणि असेच सामने चालू राहिले तर संध्याकाळपर्यंत ही स्पर्धा पूर्ण होईल. दरम्यान पुढचा चेंडू आपटून टाकला तर मात्र निश्चितच पंच राजेश शिंदे या ठिकाणी स्क्वेअर घोषित करताना एका धावेने धावसंख्येत भर पडले.
स्क्वेअर चेंडू
आता मात्र निश्चितच हाणामारी करण्याची गरज आणि हलकासा तटवून काढलाय.
अजून एक
साहेबांना काही घाई दिसत नाहीत. मला वाटतं त्यांना सहाव्या षटकात सामना न्यायचा आहे आणि सहाव्या षटकात त्यांना मॅच जिंकून द्यायची आहे.
कॅप्टन कूल म्हणून ओळखले जाणारे दोन्ही सारखे कॅप्टन कूल असणारे कुमार साहेब अतिशय सामन्यामध्ये रंगत आणून शेवटच्या चेंडूपर्यंत सामना नेणार यात काही शंका नाही.
पुन्हा एकदा हलका आणि खूपच डोकं लावून मारला हा शॉट म्हणावा लागेल योगेश सर. चार धावा मिळत आहेत.
सीमा पार गेलेला हा चेंडू आणि याबरोबरच सामन्याची धावसंख्या झालेली आहे तेवीस.
योगेश, कधी कधी आपल्याला हलकीशी नजाकत सुद्धा चार धावा मिळवून देते.
नक्कीच नक्कीच. आता एकवीस बॉलात
बॅट्समनच्या बॅट मधून निघालेला सुरेख चौकार.
गर्दी झाली.
आमचे मित्र देवा सदगीर यांच्याकडून कुमावत साहेबांसाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी जाहीर झाले षटकारासाठी.
षटकार मारला तर निश्चितच त्यांना ते बक्षीस मिळणार आहे.
आणि प्रायोजकांना मी सांगू इच्छितो की षटकारासाठी हजार रुपयाच्या खाली बक्षीस घेतलं जाणार नाही.
कुमार साहेबांसाठी फक्त.
फक्त कुमार साहेबांसाठी हजाराच्या वर पारितोषिक जाहीर करायचं या ठिकाणी. आता साहेबांचं हळूहळू पाच हजारच्या वरती बक्षीस गेलेलं आहे षटकाराला.
दरम्यान पुढचा चेंडू दशरथ सोंगा सर सामना करेल फलंदाज आणि पुन्हा एकदा तसाच मारायचा प्रयत्न, परंतु कधी कधी काय होतंय ऍक्शन रिप्ले होत नाही थोडं सर.
हलकासा बॉलला धक्का देण्याचा प्रयत्न, परंतु बॉलने बॅट्समनला कोणतीही ओळख दिली नाही आणि त्यांच्याकडे न पाहता थेट किपरच्या हातामध्ये चेंडू जाऊन स्थिरावला. पुढचा चेंडू घेऊन येतो दशरथ सोंगाळ. जबरदस्त अशी गोलंदाजी करताना दशरथ सोंगाळ अतिशय योग्य टप्प्यावर मारा करतोय तो दशरथ सोंगाळ. कोथरूड संघाला हल्ल्याचा चान्स त्यांनी दिलेला नाही. लायन्स विरुद्ध टायगर्स असा हा सामना. बघूया आता लायन की टायगर कोणाची डरकाळी मोठी ठरते या ठिकाणी. पर रनरनत्या उन्हात खेळ खेळणारे हे शिक्षक वृंद. जबरदस्त अशी फिल्डिंग केली आमचे मित्र रवी तळपे यांनी.
अरे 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 आता मात्र कुमार साहेब रनआउट धोका, परंतु त्यांनी केलाच नाही, त्यांना आउटच करायचं नाही असं दिसतंय.
दोन धावांसाठी धावलेले आहेत. याला पूर्ण टाळ्या टाळ्या कुमार साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. या वयात सुद्धा कुमार साहेब एवढ्या पद्धतीने रनिंग बिटवीन the wicket एवढी चांगली त्यांनी ठेवलेली आहे आणि
दोन धावा.
ते आल्यावर आल्यावर काढते बरं का.
सामन्याला विजयाच्या दृष्टीनं पुढे घेऊन चाललेले आहेत कुमार साहेब. तीन ओव्हर पंचवीस धावा, अठरा बॉल सदतीस धावांची जिंकण्यासाठी गरज.
प्राथमिक शिक्षक क्रिकेट समिती अकोले आयोजित प्राथमिक शिक्षक क्रिकेट चषक अकोले दोन हजार पंचवीस. आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक स्वागत.
हळूहळू तापमान वाढतंय, खेळाचं तापमान सुद्धा गरमी वाढते आणि एवढ्या गरमीमध्ये आमचे हे शिक्षक खेळाडू अतिशय सुंदर खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी करतायत. दरम्यान उपकॅप्टन भास्कर दिघे सर आतमध्ये थोडासा काही संदेश माझ्यामध्ये फटकेबाजी करण्यासाठी सांगतायत ते. आणि काय झालंय नेमकी काय काय ओ आणि बॅट्समन इंजुर्ड होऊन लंगडत लंगडत मैदानाच्या बाहेर.
सुधाकर पथवे.
सुधाकर पत्रे नव्या दमाचे फलंदाज ग्राउंड मध्ये उतरले आहेत. बघूया कोथरूड संघाला जिंकण्याची आशा पल्लवित करण्यासाठी आलेले फलंदाज नेमके काय करतात. कुमार साहेबांशी चर्चा करून नेमकी फटकेबाजी करायची की एक धाव दोन धावांमध्ये कन्वर्ट करून संघाला विजयापर्यंत न्यायचं. सुधाकर पत्रे बॉलर कोण आहे? वामन रवी ना? रवी तळपे.
सर्व प्रेक्षकांसाठी मंडपाच्या दोन्ही बाजूला पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, तरी सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. बसण्यासाठी इथं खुर्च्या अजूनही शिल्लक आहेत, कुणी खाली बसू नये. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात या ठिकाणी होते. आता मात्र सुधाकर पथवे अतिशय धुवाधार फलंदाज. योगेश सर, हा जर बॅट्समन चालला तर सामन्याचा निकाल कुमार साहेबांच्या ठिकाणी बाजूला लावू शकतो. अरे अरे अरे.
हा बॅट्समन चालत चालतच रन काढतोय. तुमच्या शब्दाप्रमाणे शब्दशः तो चाललाय. सुधाकर पत्वे आमचे मित्र मनोहर गोडे यांचं आगमन झालेलं आहे कोथरूड संघाला प्रोत्साहन देण्यासाठी. कदाचित ते आल्यानंतर बघूया त्यांचे स्टार आणि ग्रह फिरतायत का, काय होतं नेमकं. अरे खरंच फिरलेले आहेत. जबरदस्त असा शॉट माननीय कुमार साहेब यांचा आणि चौकार. जबरदस्त असा शॉट कुमार साहेबांनी मारलेला आहे.
बॅट्समनच्या बॅट मधून निघालेला सुरेख चौकार.
अगं बाय अगं बाय अगं बाय जानू विना.
ये लगा चौका.
प्यार कोणी केलंय, प्यार कोणी केलंय.
सोळा बॉल बत्तीस रन हव्यात. पुन्हा एकदा चढवलेला हा चेंडू, बघूया काय करतो.
आणि आता मात्र
कुमार साहेबांनी सबुरीचा सल्ला दिला आहे नॉन स्ट्रायकरला.
श्रद्धा आणि सबुरी, तुम्ही श्रद्धा ठेवा, फळ तुम्हाला निश्चितच मिळेल. आणि आता मात्र उंच मारलाय, what a shot. मात्र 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 दोनच धावा आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न प्रयत्न आहे, परंतु तिसरी धाव बघूया. वाव, मानलं कुमार साहेब, तुम्हाला मानलं. तीन धावा तुम्ही पूर्ण केल्या आणि चौथ्याचा सुद्धा प्रयत्न आहे, परंतु मला नाही वाटत प्रेक्षक फिल्डर तुमच्याकडे बॉल फेकेल म्हणून.
जबरदस्त आहे, जबरदस्त. आज निश्चितच कुमार साहेबांनी मैदान गाजवलेलं आहे. तीन धावा पळून काढणारा तरुण असा फलंदाज माननीय कुमार साहेब.
बसा.
बारा चेंडू तेवीस धावा कुमार साहेबांचे झालेले आहे. वा what a बॅटिंग.
वा वा, जबरदस्त अशी
आणि आता मात्र यष्टीवरून गेले चेंडू आणि कोणती धाव नाही, कोणताही धोका नाही.
त्याला सरांना सांगू.
कसलेला असा गोलंदाज रवीतर्फे चांगली गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी.
किती बॉल किती रन, किती बॉल किती रन सांगत राहा रे.
अरे ते युट्यूबला बघ ना तिथे सगळे.
नाही नाही एवढं बघा तुम्हाला टाइम आहे का?
हा तुम्ही कशाला आहे तुम्ही सांगा.
एवढं समोर कशाला आलं? तुम्हाला तिथं कशाला बसवलंय?
आणि आता मात्र चेंडू सरळ जातो यष्टी रक्षकाकडे.
माईक माईक मध्ये निमा सुद्धा झाला.
याचबरोबर षटकाची समाप्ती.
बॅट्समॅनला उपयोगी पडेल रे शॉट मारायला.
काय सांगू?
किती बॉल किती रन लागतं सांगत राहा.
बारा बॉल एकोणतीस धावा हवे जिंकण्यासाठी.
प्राथमिक शिक्षक क्रिकेट समिती अकोले आयोजित प्राथमिक शिक्षक क्रिकेट चषक अकोले
बारा बॉल एकोणतीस धावा जिंकण्यासाठी हव्या आहेत आणि अतिशय
दत्त्या दत्तो
दोन हजार
कसलेले असे फलंदाज.
ए दत्तो
आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक स्वागत.
ए खुर्ची ये ना तुला.
चार ओव्हर देखील धावा झाल्यात
हा, त्यांनी गाणं लावलं का?
आणि बारा बॉल एकोणतीस धावांची गरज आहे.
एवढं ट्रबल वाढ गाणं बंद झालं.
योगेश सर, जर यदा कदाचित या षटकामध्ये पंधरा ते वीस धावा आल्या तर सामन्याचं पारडं पलटेल असं मला वाटतं.
गाणं लावलं का एवढाच वाढ पुढे घेऊ का? थोड्यावर हा, म्हणजे ऊन आलं का डायरेक्ट पुढे घेऊन टाक.
शंभर टक्के शंभर टक्के निश्चित खिरविरे संघ मग टेन्शन मध्ये येईल आणि नाही, अजून तर काही ते टेन्शन मध्ये दिसत नाहीत. आणि त्यांचे कप्तान कोणत्या दिशेला उभे आहेत? कप्तान किपर आहे. हवेत उंचावलेला हा चेंडू, षटकारापासून केवळ दोन हात लांब असलेला हा चेंडू.
स्ट्राईक रोटेट करण्यात मात्र या ठिकाणी कुमावत साहेब यशस्वी झालेले आहेत. आणि पत्नी सरांचा किती आटापिटा चाललाय त्यांना स्ट्राईक देण्याचा, परंतु कुमावत साहेबांनी सुद्धा थोडस डोकं लावून त्यांना तिथे थांबवले. तूच खेळ बाबा.
आमचे मित्र सुधाकर पटेल स्ट्राईकला घेऊन येतोय पुढचा चेंडू वामन टकले. जबरदस्त असा शॉट आणि कॅच सुटलेला, मिसफील्ड झालेली आहे.
अरे सुटा कॅच, छुटा कॅच, गई मॅच. परंतु हे खरं होईल का इथं?
एकंदर उन्हा आणि क्षेत्ररक्षक गोलंदाज आणि संघाचा धावा न देण्याचं सूत्र पाहता
लागते काय मग?
कोतुळ संघाला अजून जबरदस्त अशी फलंदाजी करण्याची गरज आहे.
ते गरम झाला असता.
योगेश सर, अजूनही पॅव्हिलियन मध्ये भास्कर दिघे सर, त्यानंतर मनोहर पारधी सर सारखे असे धुवाधार फलंदाज आपली वाट पाहत आहेत त्यांचे.
हा नक्कीच नक्कीच. पारधी सर कधीचे तयार होऊन बसले पॅड आणि हेल्मेट घालून. आमचे मित्र मनोहर पारधी सर यांच्या हातात कदाचित बॅट असती तर सामन्याचा निकाल काहीतरी वेगळा राहिला असता,
कुमार साहेब बॅट
कारण ग्राउंडवर आल्यापासून बाउंड्रीवर असणाऱ्या पांढऱ्या रेषा त्यांना खुणावतायत की कधी चेंडू हा सीमापार मारला जाईल, परंतु
संघाचा उपकर्णधार भास्कर दिघे हाताची घडी बांधून थोडस चेहरा पडल्यासारखा दिसतोय म्हणा त्यांचा, परंतु हरकत नाही. तुम्ही श्रद्धा ठेवा भास्कर दिघे सर, सबुरी ठेवा, तुम्हाला यश निश्चितच मिळेल.
पुढचा चेंडू घेऊन येतो वामन दगडे मान्य कुमार साहेबांना. अतिशय प्रयत्नपूर्वक बॉलला चेंडू लावण्याचा प्रयत्न करताना माननीय कुमार साहेब
वाईटची अपेक्षा करताना
योगेश सर, मला असं वाटतंय हे चेंडू डॉट नको जायला, निदान स्ट्राईक रोटेट व्हायला पाहिजे. मॅचचं प्रेशर आणि आता मात्र वा what shot, परंतु रवी तळपे सरांनी चांगला चेंडू अडवलाय, एकच धाव. आणि आता मात्र कुमार साहेब नॉन स्ट्राईकला आलेले आहेत. दुसरे धाव घेण्याचा त्यांचा आटापिटा चालला होता, परंतु आणि ओव्हर षटक संपलं आणि पुन्हा एकदा कुमार साहेब स्ट्राईकला गेलेले आहेत.
आले स्ट्राईकला ते. त्यांना स्वतःलाच विश्वास बसला नाही का आपण स्ट्राईकला आलोय. आणि आतापर्यंतच्या झालेल्या मॅच मध्ये सर्वाधिक चेंडू खेळण्याचा विक्रम मान्य साहेबांनी केलाय.
प्राथमिक शिक्षक क्रिकेट समिती अकोले आयोजित प्राथमिक शिक्षक क्रिकेट चषक अकोले दोन हजार पंचवीस.
छत्तीस.
आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक स्वागत.
सहा बॉल सव्वीस धावा,
कोमल साहेबांना सांगा.
स्कोअर कळेल सगळ्यांना, स्कोअर कळेल, थोडं थांबा.
सहा बॉल सव्वीस धावांची गरज.
आमचे डायरेक्टर मधून मधून हे म्युझिक लावतायत ना, त्यांना थोडं डिस्टर्ब न करू. तुम्हाला सगळ्यांना स्कोअर कळेल. आणि पुन्हा एकदा आता मात्र तपासे सर,
संघाचे कर्णधार.
बघूया विकेट जाण्याची शक्यता आणि नाही, एकच धाव. आणि आता सगळे सामन्याची धुरा माझ्या मते पते सरांना आलेले. जर ते पाच चेंडू खेळले आणि त्यातले जर चार षटकार गेले तर सामन्याचा निकाल निश्चितच एक उलट फेर म्हणावा लागेल नेटके सर या मॅच मध्ये जर झालं असतं तर. पाच षटकार गेले तर दोन हजार रुपयांचं पारितोषिक घोषित केलं नेटके सरांनी. वा. आणि हा पहिला तर चाललाय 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 आणि नाही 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 आणि इथं स्ट्राईक चेंज करतायत का? स्ट्राईक चेंज केलेली आहे. आणि आता धुवाधार बॅट्समन आदरणीय कुमार साहेब.
आता चार बॉल आणि चार षटकांची गरज आहे, षटकारांची.
हो,
आणि ही जी किमया आहे ते स्ट्राईकला असलेले सध्याचे फलंदाजच करू शकतात.
बाहेर आहे, बाहेर वारंवार थोडं
दरम्यान मवेशी संघांनी बाउंड्रीवर उभं राहायचंय आपल्या संघाला घेऊन कॅप्टन प्रल्हाद कोंडार सरांनी, सुनील मेसकर सॉरी सॉरी.
देवा बॅट घ्या वारंवार हा
आणि आता मात्र उंचून मारलं बघूया झेल पुन्हा एकदा सुटला. वा, काय नशीब असावं कुमार साहेबांसारखं.
गेला ना.
नाही सदा चव्हाण सर, मला असं वाटतंय की खिरविरे संघाने ठरवलं की साहेबांना आउट करायचं नाही.
Not out त्यांना अलविदा करायचं का?
सौरभ, ए सौरभ,
आउटला बक्षीस आहे का?
यावर म्हणा पिशव्या
तीन बॉल तेवीस धावा घडली नव्हती, परंतु कुमार साहेबांनी तो रेकॉर्ड केलाय. त्यामुळे आपली नव्हती, परंतु कुमार साहेबांनी तो रेकॉर्ड केलाय.
निश्चितच
त्यामुळे आपल्याला काहीतरी
निश्चितच कुमार साहेबांचं या ठिकाणी आभार मानावं लागेल.
जबरदस्त असा चौकार.
ये लगा चौका.
शेवटचा चेंडू. कर्णधार सचिन तपासे यांच्या नेतृत्वाखाली खेळणारी चिरविरे टीम अतिशय उत्तुंग अशी कामगिरी करताना. आणि शेवटचा चेंडू बघूयात काय होत आहे. आणि या ठिकाणी डॉट चेंडूच्या बॉल जमा करायचे, दोन्ही चेंडू जमा करायचे.
आणि डॉट चेंडू चेंडू पंचांना दोन्ही पंचांना विनंती आहे, एक चेंडू घेऊन यायचं इकडे.
भाऊ भगवान सर
आणि दरम्यान मनुष्य संघाने आपलं क्षेत्र सजवायचं आहे. पंचांना विनंती आहे ते प्रेक्षकांकडून चेंडू घ्यायचे ताब्यात आणि दोन नवीन चेंडू घेऊन जायचे.
माती नाही गरम
राजीव भाऊ इकडे इकडे इकडे.
चांगलं ठेवा.
दरम्यान आमचे अगस्ती क्रिकेट क्लबचे आमचे सदस्य श्री राजू शिंदे सर, रिजवान सय्यद सर आजच्या या सामन्यासाठी आपला वेळ देताना अतिशय महत्वपूर्ण.